पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्डे नष्ट करून बदला घेतला होता. त्यानंतर सुमारे 3 दिवस चाललेल्या संघर्षात भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानकडून होत असलेले हल्ले परतवून लावतानाच पाकिस्तानमधील महत्त्वपूर्ण हवाई तळ उद्ध्वस्त केले होते. या कारवाई दरम्यान भारताच्या हवाई सुरक्षा प्रणालीने पाकिस्तानकडून झालेले अनेक भीषण हल्ले रोखले होते. या कामात S-400 सह भारताची इतर सुरक्षा प्रणाली यशस्वी ठरली होती. मात्र ऑपरेशन सिंदूरमधून भारताच्या सुरक्षा यंत्रणासाठी काही धडे मिळाले आहेत. तसेच भविष्यातील संकटांचा विचार करून काही सुधारणा तातडीने कराव्या लागणार आहेत. संरक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांनी याबाबत काही महत्त्वपूर्ण सूचना केल्या आहेत. ऑपरेशन सिंदूर दरम्यान घडलेल्या घडामोडी आणि झालेली हानी पाहता भारताने पाकिस्तानी सैन्य दलांवर पूर्णपणे वर्चस्व राखले हे जवळपास स्पष्ट झाले. मात्र ऑपरेशन सिंदूर दरम्यान युद्धाची एक वेगळीच रणनीती दिसून आली. भारताला प्रत्युत्तर देण्यासाठी पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणात ड्रोनचा वापर करण्यात आला. ही बाब भारतीय सुरक्षा दलाची चिंता वाढवणारी आहे. IDRW.org वेबसाईटमधील एका रिपोर्टनुसार सध्याचे आव्हान पाहता भारताला counter rocket artillery and mortar म्हणजे CRAM प्रणाली विकसित करण्याची आवश्यकता आहे. या प्रणालीच्या माध्यमातून ड्रोनसारख्या हवाई संकटांना नष्ट करता येऊ शकतं. त्यामुळे देशाच्या सीमावर्ती भागांमधील लष्करी तळांची संरक्षण व्यवस्था अधिक भरभक्कम होईल.